लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाल्यापासून काही मतदारसंघात उमेदवारांनी मोठी आघाडी घेतली. आतापर्यंत काही उमेदवारांना विजयी घोषित करण्यात आलंय. मोठ्या फरकानं या उमेदवारांचा विजय झालाय. यात दक्षिण मुंबई मतदारसंघातून Shivsena उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार अनिल देसाई यांचा विजय झालाय. त्यांनी शिंदे गटाचे उमेदवार राहुल शेवाळे यांचा पराभव केलाय. नंदुरबारमधून भाजपच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना मोठा धक्का बसलाय. काँग्रेसच्या गोवाल पाडवींनी त्यांचा दणदणीत पराभव केलाय. तर उन्मेष पाटील यांच्या Shivsena ठाकरे गटातील प्रवेशामुळे चुरशीच्या झालेल्या जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवार स्मिता वाघ यांनी बाजी मारली आहे. ठाकरे गटाच्या करण पवारांना त्यांनी पराभूत केलंय. दुसरीकडे रावेरमधून रक्षा खडसे यांनी सलग तिसऱ्यांदा विजयाला गवसणी घातली आहे. शरद पवार गटाच्या श्रीराम पाटलांचा त्यांनी पराभव केलाय. विदर्भात काँग्रेसला मोठं यश मिळालंय. चंद्रपूरमध्ये प्रतिभा धानोरकर जायंट किलर ठरले आहेत. त्यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना पराभूत केलंय. तर नाशिकमधून ठाकरे गटाने एकतर्फी विजय संपादित केलेला आहे. ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांचा मोठ्या फरकाने पराभव केलाय. पालघरची जागा राखण्यात भाजप यशस्वी ठरलाय. भाजपचे उमेदवार हेमंत सावरा हे विजयी ठरले आहेत. राज्याचे लक्ष लागून असलेल्या आणि खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला असलेल्या ठाणे आणि कल्याण डोंबिवली मतदारसंघातून शिवसेनेच्या दोन्ही उमेदवारांनी मैदान मारलंय. ठाण्यातून नरेश म्हस्के तर कल्याण डोंबिवलीमधून श्रीकांत शिंदे हे विजयी झाले आहेत. राज्यात अतिशय चर्चेच्या ठरलेल्या सांगलीमधून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी दणदणीत विजय मिळवत विरोधकांना धक्का दिलाय. त्यांनी विद्यमान खासदार संजय काका पाटलांना पराभूत केलंय. धाराशिव लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांनी राष्ट्रवादीच्या अर्चना पाटलांना पराभूत केलंय. पहिल्या फेरीपासूनच ओमराजे मोठ्या मताधिक्याने आघाडीवर होते. तर भरपूर चर्चा झालेल्या कोल्हापूरमध्ये विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना मोठा धक्का बसलाय. काँग्रेसचे उमेदवार शाहू महाराज छत्रपती यांनी विजयावर शिक्कामोर्तब केलंय. महाराष्ट्रात आलेले सर्वच निकाल हे एक्झिट पोल आणि सर्वेच्या विरोधात आहेत. महाविकास आघाडीनं राज्यात मोठी मुसंडी मारली.